भाई लोक, तर विषय आता नाहरगड, नाहरगडला आपण आलोय. इकडे आपले भाई लोक तिकीट काढतायत गडाचं आणि मी गेलेलो पाणी आणायला. भाई बघा राजस्थान नाहरगड राजस्थानमधील किती मेंटेन आणि किती स्वच्छ गड आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये भाई साब लव पॉइंट बनवून ठेवलेत गडांना, किल्ल्यांना. भाई ये है खुशहाल प्रकाश. ऍक्च्युली भाई त्या त्या काळापासून ज्या वास्तू बनवून ठेवल्यात त्यांनी, तर त्या हो तर या माणसाने बघ किती प्रॉपर मेंटेन केल्या त्या गोष्टी. ऍक्च्युली वरती वरचा विषय बघा, वरचा विषय बघा भेंडी प्रॉपर प्रॉपर अजूनपर्यंत सगळं मेंटेन आहे. भाई काय आवड असतील ना ते लोकांना त्यावेळेस. ही तुझी रूम आहे का? I am sorry, extremely sorry sir. काय आवड असतील भाई त्यावेळेस लोकांना. भाई नाहरगड फुल डिटेल वर्क आहे, फुल मेंटेन, फुल मेंटेन गड आहे. चला वरती जाऊन बघू वरचा व्ह्यू. आणि इथूनच्या लोकांनी बघा त्यावेळी त्यावेळी जे बांधकाम झालेलं ते अजून पण फुल मेंटेन आहे. वर्क बघा भाई, भाई जयपूरचा पूर्ण व्ह्यू इकडे आहे. तुम्ही मला काय बघता ते व्ह्यू बघा. आता चालू
लोकांना कधीच दाखवला मी.
साला, आता चालू करतो तू.
काय व्ह्यू आहे भाई, पूर्ण पूर्ण जयपूरचा एकूण एक गल्लून गल्ली खडा खडा दिसतो इथे. चारी साईडला पूर्ण डोंगर आहेत भाई, मध्ये स्टेडियम सुद्धा आहे, तलाव आहे आणि पूर्ण जयपूरचा एकूण एक गल्ली, एकूण एक घर, एकूण एक टेरेस, एकूण एक टाकी. विषय नाहरगडचा आहे. वरून बघितला तर तुम्हाला पूर्ण कंस्ट्रक्शन समजते गडाचं, नाहीतर सेकंड मजला आणि बेस एकदम खाली पूर्ण भूलभुलैयाचा विषय आहे. आम्ही करणला दोन वेळेस <laughs> दोन वेळेस भाई कसा शोधला असतो आम्हाला.
अरे जाम बेकार माणसं आहेत आणि इथे नेटवर्क पण मिळत नाही, कॉलिंग पण होत नाही, खूप प्रॉब्लेम आहेत.
नेटवर्क पण नाही विषय, गुगल गुगल मॅप वरनं शोधला असता पण नेटवर्क पण नाही.
सोडून जाऊ नका, विसराल तुम्ही.
आणि हा पूर्ण जयपूर
व्ह्यू घ्या, व्ह्यू.
भाई लोक, हा आहे जयगड. आणि जयगडचा विषय असा आहे की per person one fifty fees आहे. ती फीज गेटवर पेड करायला लागते, तिकीट काढायला लागते आणि नंतर आपण एंटर करतो जयगडमध्ये.
गाडी घेऊन पण फिरू शकतो.
येस, गाडी घेऊन पण आपण आतमध्ये येऊ शकतो.
पण आपल्याला कसं पायी पण चालायचं होतं त्याच्यामुळे, नाही तर आपल्याकडे पैशाची कमी नाही.
गाडी हा आपल्याला पायी चालायचं आहे. बरोबर भाई, भाई पायी चालायचा विषय वेगळा आहे. आपल्याला आपण फिरायला आलोय, गडाचा फील घ्यायला आलोय, तर फील घेतला पाहिजे आपण. गाडी घेऊन पण येऊ शकतो, तसा काही विषय नाही. गाडीचा विषय फक्त दोनशेच आहे आणि म्हणजे आतमध्ये एंटरचा दोनशे आहे, बाहेरचा पण असा आहे, एवढा खास फरक नाही मिळत. परफेक्ट परफेक्ट बोललास यार तू भाई. हा विषय बघा, हा स्लॅब आहे, याच्यावर आपण आता जस्ट चालत आलोय आणि हा अंडरग्राऊंड एरिया आहे पूर्ण, हा पूर्ण खाली आहे. काय बनावट आहे भाई साब, एक नंबर. आणि हे बघा, हे पूर्ण खाली आहे जमिनीच्या. आता आपल्याला तर भाई लोक, आता आपल्याला बघायचं आहे जयगड मध्ये म्युझियम आहे, ते म्युझियम आपल्याला बघायचं आहे पहिला. तर भावानं किती सांभाळून ठेवलंय बघा.
हे पाय हाताला बांधायचं आहे भाई.
भावानो, ही एक गाडी आहे, रथ आहे, ती त्या साईडला तोफ आहे, समोर लहान लहान दोन तोफ आहेत.
इधर ये ब्रिटिश टाइम के पिस्टल है, दो सौ साल पुराने अंग्रेजों के जमाने के पिस्टल है। ये गोले बारूद रखने की गाड़ी है।
हे बघा तेव्हाचे पिस्तूल, दोनशे वर्ष जुने आहेत या. अठराशेच्या शतकातल्या बंदुका आहेत त्या, पूर्ण अठराशे शतकातल्या आहेत, दोन दोनशे वर्ष जुने.
पूर्ण कपडे आहेत, बाजूबंद आहेत, चिलखत वगैरे. तोफ जास्त प्रमाणात येते. कुलाडी.
ये कार नाइनटी एट में ये
भाई बंदूक बघा कसा विषय.
ये कोणती बंदूक आहे?
ही पण बंदूक आहे यार, केवढी जुनी ना, किती या बघ.
घे ना फोटो माझा माझा फोटो घे ना. ते भाल्याने जर तुला मारला तर झाला असते तर ना ते.
हा, तेव्हापासूनचे काय आहेत, बम, टाइम बम, टाइम बम्स वगैरे. हे बघा भावांनो कसे आहेत. हे रॉकेट आहेत. आणि हे लहान लहान तीर वगैरे आहेत, भाले वगैरे. हे तोफ, तोफचे गोले असतील ना यार, गोला, तोफ का गोला. हे सगळे तोफचे गोले आहेत, लहान लहान घडवलेले आहेत लोखंडी. ऍक्च्युली विषय भाई थोडासा भूल भुलैयाचा आहे. जयगडावर ललिता, ललित मंदिर, विलास मंदिर. अरे भाई कुठे गेले? ऍक्च्युली भाई हा विषय भूल भुलायचा नसेल, काहीतरी वेगळा विषय असेल जयगडावरचा, पण त्याला आता लोकांनी नाव दिलं भूल भुलैया, असा काहीतरी प्रकार असू शकतो. भाई असं वाटतंय ना का प्रत्येक ठिकाणी छोट्या छोट्या भिंती आहेत तर बस विषय संपला आहे इथं असं वाटतंय, पण जिथं गेलास ना तिथं भाई मोठा स्पेस भेटतो आपल्याला बघायला. आपण आपण भाई आपण भाई लोक अशा वेळेस आलोय ना इथे की इथली सगळी पब्लिक बाहेर चाललंय आणि आपण आतमध्ये आलोय भाई. पण या, या ठिकाणी एकटा आला ना एकटा तर फाटणार आहे. ओ भाई, हा नाही नाही, मला वाटलं अंडरग्राऊंड विषय आहे का काय. थांब ना, थांब ना, अरे नाईट व्ह्यू घेऊ ना जरा जयपूरचा भाई.
चला वरती जाऊ ना.
भाई ॲक्च्युली जयपूरचा नाईट व्ह्यू आहे ना. जयपूरची एक गोष्ट मला आवडली भाई, जे जे पूर्ण पहिल्यापासून जे वास्तू आहेत ना जयपूरमध्ये, त्या सगळ्या वास्तू या लोकांनी मेंटेन करून ठेवल्यात. तसा एक ट्रॉफिकचा सवाल आहे, ट्रॉफिक तर प्रत्येक ठिकाणी जयपूरमध्ये आहेच आहे. आम्हाला पण काल खूप टाईम गेला ट्रॅफिकमध्ये. आणि भारी एकदम जयपूरवाल्यांनी फुल मेंटेन ठेवलं आहे सगळं, मेंटेन ठेवलं आहेच. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी, आई शपथ मला काहीच दिसत नाही समोर, एक मिनटं थांबा भाऊ. ओके भाई लोक मेंटेन तर ठेवलं आहे जयपूरवाल्यांनी, सगळ्या जुन्या वास्तू त्यांच्या होत्या, पण प्रत्येक वास्तूला त्यांनी अशा ला लाईट्स लावल्यात. आता ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे जयपूरमधली जयगड. बाकीच्या ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या हातात प्रॉपर्टी आहेत ना, त्या त्यांनी फुल मेंटेन ठेवल्यात. प्लस म्हणजे ही पण मेंटेनच आहे भाई. प्लस त्यांनी काय केलं आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भिंतीवर आणि प्रत्येक स्पॉटवर लाईट्स लावल्यात. अशा लाईट्स लावल्यात ना ज्या भिंतीवर पडतात, एक नंबर व्ह्यू देतो रात्रीचा. हा, जसं की हवा महल वगैरे बघितलं आपण, लाईट्स लावल्यात त्याला, सगळीकडे लाईट्स आहेत. तशा त्या लाईट्स ज्या हवा महलला आपण, ओ भाई कदाचित जेल वगैरे आहे, काय प्रकारे माहिती नाही. ए नको नको, चल चल भाई, बस झाला, फाटली. अंधार अंधार झाला, अंधारचा विषय आहे. रूम्स लॉक केलेत ना भाई, जाऊन दरवाजावर धाड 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 मारतात. तर जयपूरमधल्या ज्या वास्तू त्यांनी सांभाळून ठेवल्यात आता पण, भाई किती वर्ष झाले असतील, पंधराशे इसवी सन पंधराशेच्या काळातले आहेत ना जयपूरमधले. हा तर भाई तेव्हापासून ते पूर्ण मेंटेन आहे आतापर्यंत, फुल मेंटेन आहे. काही गोष्टी अशा पण भेटल्या आम्हाला उदयपूर जयपूरमध्ये की ते आता पण दोन दोन वर्ष बंद ठेवल्यात का, तर मेंटेनन्स चालू आहे त्यांचं. डिझ डिझेल वॉश नाही, सॉरी, केमिकल वॉश वगैरे चालू आहेत. जयपूर सिटी भाई, जयपूर सिटी एवढीच नाही, डोंगराच्या मागे दिसते ती पण जयपूर सिटीच आहे पूर्ण. सगळ्या ठिकाणी फक्त ह्या जुन्या वास्तू आहेत असंच नाही सांगत मी, सगळ्या ठिकाणी भाई लोक जो बाजारपेठ आहे वगैरे, PinkCity, पिंक सिटीमध्ये जर तुम्ही गेले तर या टाईममध्ये पिंक सिटीमध्ये प्रत्येक भिंतीला लाईट्स आहेत, प्रत्येक भिंत चांगली दिसते, दुकानांच्या शॉप्सच्या सर्व सर्व भिंती. भाई हा समोर आपण बघतोय हा आमेर फोर्ट आहे. आमेर फोर्ट आपण ॲक्च्युली सकाळी या फोर्टवरनं फोर्टवर गेलेलो, तिथून तिथून जयगडावरती यायला एंट्री आहे, पण पण ती ऑफिशियल आहे, फक्त ऑफिशियल लोकांना, आपल्यासाठी बंद आहे. म्हणून आम्हाला त्या सरांनी सांगितलं की तुम्ही पूर्ण फिरून जा आणि मग डायरेक्ट जयगडावरती तुम्हाला कार घेऊन यायला भेटेल. इकडनं जी ऑफिशियल एंट्री आहे, पायऱ्या आहेत त्या बंद आहेत, त्या आता रात्री दिसत नाही. खूप सुंदर व्ह्यू आहे, जर शक्य झालं तर मी ट्राय करतो तुम्हाला दाखवण्याचा. हे थोडंसं दिसतं भाई, नॉर्मल नॉर्मल.
सुंदर आहेत पायऱ्या. हा आहे पूर्ण जयगड. भावांनो, जयपूर सिटी खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. एक दिवसात तुम्ही नाही फिरू शकत. त्यात हा जयगड पण जाम भारी दिसतो भाई, खूप सुंदर आहे जयगड पण. जयगड जर तुम्हाला फिरायचं आहे तर भावांनो सकाळी या जयगडला, आमच्यासारखा असा रात्री नका येऊ. जयगड आतून पण जाम भारी आहे, जो मी कॅमेऱ्यात कॅप्चर नाही करू शकलो भाई. आणि जय जय जयगडवरनं जो दिसणारा व्ह्यू आहे बाहेरचा, तो पण भाई खूप सुंदर आहे, तो पण मी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही करू शकलो. जे डोळ्यांनी दिसते या टायमात रात्री, ते कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. ठीक आहे, अजून तोफ वगैरे बघायचे जयगडमधली, ते आपण बघू आणि बाकीचं बघू काय विषय आहे तो.
गाडी जपून आज.
विजयगडी. आणि भावांनो, मला तोफेची तलाश होती जयगडावर, तर तोफेकडे आपण आलोय फायनली. वाजले सात आणि गडाचा टायमिंग आहे साडेसातपर्यंत. साडेसातला गड क्लोज होतो. जयवान तोफ जे आपण बघायला चाललोय. आणि विषय बघा भाई, कसा विषय आहे. महाराष्ट्रातून निघा, राजस्थानला या आणि बघा काय मेंटेन केलंय त्या लोकांनी. त्या लोकांची मेहनत बघा भावांनो. एक कचरा पण दिसत नाही तुम्हाला पूर्ण.
यो बघ, दाखव दाखव ना, यो बघ.
ते आपलीच महाराष्ट्रीयन लोक असतील एक कचरा टाकणारी.
नाही नाही, ते पोरांनी टाकल्या, बारकी पोरं.
भावांनो, पूर्ण पूर्ण जयगड फिरलो, जयपूर फिरलो, खूप सुंदर आहे. तर बघा, या वास्तू राजस्थानमधल्या ज्या बनवल्यात एवढ्या जुन्या आहेत, त्या अजून मेंटेन आहेत.
जे टाइम बनवला ना त्या टायमा नवीन नवीन काय वाटत मध्ये.
तर भावांनो, या गोष्टी ज्या त्या काळी बनवल्यात राजा महाराजांनी, जर त्या आत्ता पण असतात, राजा महाराज त्या काळी होते ते, तरी पण आपण आपल्यासारखा कोणताच कॉमन माणूस बनवू शकत नाही भाई.
पण भाई त्यांचे त्यांना सुख नसेल
आत्ताच्या या एवढ्या अपग्रेड टेक्नॉलॉजी पुढे पण या, या गोष्टी वरचढ ठरतात भाई. मला सांगा, आत्ता पण अशा मोठ्या वस्तू कोणी बनवू शकतो का? खूप खोल आहे. जर ते माणूस आता पण आहेत ना, तर ते आता पण आपले राजेच ठरले असते. भावांनो, त्यांनी ह्या गोष्टी आत्ता जरी बनवल्या असत्या ना, तरी पण ते माणूस आपले राजेच ठरले असते, ते राजेच राहणार आहेत. या गोष्टी पंधराव्या शतकात त्यांनी बनवून सोडल्या, त्या गोष्टी आत्ता पण एवढी मोठी अपग्रेड टेक्नॉलॉजी, एवढं मोठं सरकार एवढा मोठा भ्रष्टाचार करते, तरी पण या गोष्टी नाही बनवू शकत भावांनो.
काय बोलला माहिती का?
गोष्टी बनवायचं सोडा, जे किल्ले आहेत ना भाई, ते किल्ले सुद्धा मेंटेन नाही करू शकत ते लोक.
ऐक ना, गाईड गाईड काय बोलला, सात वाजता ना गुगलला दाखवतो नऊ.
राजस्थानमध्ये ते करून दाखवलंय भावांनो. तोफ बघा, काय मोठी तोफ आहे.
पूर्ण जसेच्या तशी तोफ फुल मेंटेन आहे भाई. भाई, तोफ लोटायलाच किती जण लागत असतील? हा, फायर करायचा विषयच लांब आहे. तोफ ढकलत न्यायला इथून.
त्यावेळेस लोकांचे हत्ती असायचे, हत्ती.
हत्ती
किल्ल्यांकडे बनवलं.
हत्ती तर असतीलच भाई. हा बरोबर, हत्तीने खेचत असतील ही तोफ. विषय आता ब्लॉग एंड करायचा. आपण जयपूर सिटी सोडलंय आणि आपण निघालो आता घरच्या रस्त्याला. तर अ, आता वाजलेत अ, रात्रीचे काहीतरी नऊ दहाच्या आसपास आहे टायमिंग झालेला आणि मला खेचायची आहे पूर्ण हजार किलोमीटर, हजार ते अकराशे किलोमीटर इथून आपलं घर आहे. तर एका दिवसात ते पॉसिबल नाही. आजची पूर्ण रात्र आपण राईड करणार आहेत, ड्रायव्हिंग करणार आहेत आणि उद्याचा पूर्ण दिवस असा आमचा शेड्यूल आहे. बघू, जर रात्री रस्त्यात जर कुठे आम्हाला अं, वाटलं की बस झालं आता भाई, झोपेचं वातावरण आहे, तर मग आम्ही कुठेतरी रूम घेऊन झोपणार आहेत, नाहीतर मग ही जर्नी कंटिन्यू राहणार आहे घरापर्यंत. तर आता मी ब्लॉग एंड करतोय. आणि भावांनो, अं, जयपूर सिटी खूप सुंदर आहे, उदयपूर खूप सुंदर आहे, राजस्थान खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. तर अं, तुम्ही या नक्की आणि बघा ही सिटी. आणि मग आपल्या महाराष्ट्रातले किल्ले वगैरे आहेत, ते किल्ले कसे मेंटेन केले पाहिजेत वगैरे तुम्हाला एक आयडिया येईल. काय खर्च केला पाहिजे, कुठे खर्च केला पाहिजे, भ्रष्टाचारात खर्च केला पाहिजे की आपले गड किल्ले सुधारण्यात खर्च केला पाहिजे. भावांनो, नक्की तुम्ही विजिट करा राजस्थान. आणि अं, जाता एवढं सांगेन भावांनो, प्लीज जरा लाईक करा, सबस्क्राईब करा.
चालवतोय का?
Thank you so much, धन्यवाद. चला, bye bye, good night, take care.
Tata खतम.